गणित विज्ञान शिक्षकांच्या वेतन श्रेणीचा प्रश्न मार्गी लावा, शिक्षक समितीने दिले शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन. जिल्हा परिषद शाळेतील गणित विज्ञान विषयक शिक्षकांना वेतन श्रेणीचा प्रश्न तातडीने मार्गी लावावा, अशी मागणी शिक्षक समितीच्या वतीने प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांच्याकडे करण्यात आली. याबाबत लवकरच निर्णय घेण्याचे आश्वासन गायकवाड यांनी दिले. यावेळी शिक्षक समिती जिल्हाध्यक्ष माणिकराव पाटील, शिक्षक बँकेचे माजी चेअरमन यू टी जाधव, शिक्षक बँक संचालक सचिन खरमाटे, शिक्षक बँक संचालक कृष्णा पोळ, जत शिक्षक समितीचे नेते दीपक कोळी, पलूस तालुका अध्यक्ष प्रदीप मोकाशी, कडेगाव तालुका अध्यक्ष तानाजी देशमुख, शिक्षक भारती जत तालुका अध्यक्ष दिगंबर सावंत, खानापूर शिक्षक समिती नेते प्रशांत चोथे, आटपाडी शिक्षक समिती नेते श्रीकांत राजे कुंभार व गणित विज्ञान विषयक शिक्षक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.